नमस्कार मित्रांनो, मी bharat gaikwad, ham shikenge YouTube चॅनलवरती परत एक वेळेस सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये सध्या मराठा आरक्षणाबाबतच्या कुणबीच्या नोंदी बऱ्याचशा लोकांना कुठे पाहायच्या हा प्रश्न पडलेला असताना मित्रांनो, आता या व्हिडिओमध्ये तुमच्या पूर्ण प्रश्नाची उत्तरं भेटणार आहेत की तुमच्या गावची कुणबीची यादी कशी पाहायची. आता हे याद्या सर्व जिल्ह्याच्या सर्व महाराष्ट्रभर प्रकाशित करण्यात आलेल्या आहे मित्रांनो. तुम्ही तुमच्या मोबाईलवरती सहजरित्या पाहू शकता. तुम्ही जसं पाहत असाल स्क्रीनवरती पुणे जिल्ह्याची यादी, कोल्हापूर जिल्ह्याची यादी, धाराशिव जिल्ह्याची यादी, त्याच्यानंतर लातूर जिल्ह्याची यादी, त्याच्यानंतर कोल्हापूरची यादी, अशा प्रकारच्या याद्या तुम्ही सर्व जिल्ह्यातील तुमच्या तालुक्यातील गावनिहाय याद्या ह्या तुम्ही तुमच्या मोबाईलवरती सहजरित्या पाहू शकता मित्रांनो. तर चला पाहूया की तुमच्या मोबाईलवरती सहजरित्या कुणबी यादी कशी पाहायची, ती नोंद तुमच्या गावामध्ये कुणाकुणाची आहे. सर्वप्रथम मित्रांनो तुमच्या मोबाईलवरती यायचं आहे, त्याच्यामध्ये क्रोम ब्राउझरमध्ये गुगलमध्ये टाईप करायचं आहे, तुमचा जिल्ह्याचं नाव टाईप टाईप करायचं आहे. तुमच्या जिल्ह्याचं नाव टाईप केल्याच्या नंतर मित्रांनो सर्वप्रथम तुम्हाला अशा प्रकारची इथे वेबसाईट तुमच्या समोर दिसणार आहे. जसे की इथे जालना जिल्ह्याची आहे. तुम्ही दुसऱ्या लिंकवरती क्लिक करू नका मित्रांनो. जसे की तुम्हाला इथे दिसत आहे Jalna dot G O V dot in, अशा प्रकारच्याच नोंदीवरती तुम अशा प्रकारच्याच वेबसाईटच्या पोर्टलवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्याच्या नंतर नाहीतर तुम्ही डायरेक्ट तुमच्या जिल्ह्याचं नाव टाकून कुणबी यादी ही नोंदीही टाकू शकता मित्रांनो. त्याच्यानंतर पोर्टल उघडल्याच्या नंतर कुठल्या पोर्टलमध्ये इथे सर्वप्रथमच तुम्हाला इथे कुणबी नोंदीसाठी नवीन ऑप्शन आलेला असेल, नाहीतर नाही आलेला असेल तर घाबरून जायचं कारण नाही मित्रांनो. जसं की इथे नवीनमध्ये किंवा महत्त्वाचे दुवे अशा ठिकाणी, जसं की इथं जालना जिल्ह्यामध्ये इथे तुम्हाला दिसत असेल कुणबी नोंदी आढळलेले महसूल अभिलेख, याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तुम्ही फर्स्ट पेजवरती तुम्हाला ह्या पोर्टलवरती लिंक दिलेले असेल. त्याच्यानंतर असे क्लिक केल्याच्या नंतर तालुक्याचे नावं येतील मित्रांनो, तुमच्या प्रत्येक तालुक्याचे. आता ह्याच्यामध्ये अंबड तालुका पाहूया. अंबड तालुक्यामध्ये पाहिल्याच्या नंतर तुम्हाला रिडायरेक्ट केलं जाईल दुसऱ्या पेजवरती. पी डी एफमध्ये तुमच्या गावनिहाय यादी इथे तुम्हाला तुमच्या समोर दिसणार आहेत मित्रांनो. तुम्ही इथे डाउनलोडही करू शकता. डाउनलोड केल्याच्या नंतर मित्रांनो तुम्हाला तुमच्या समोर यादी ही आढळलेली असेल मित्रांनो. जसे की तुम्ही इथं पाहत असाल, जसं धाराशिव जिल्ह्याची यादी मी त्याच प्रकारे ओपन केलेली आहे. इथे गावनिहाय तुम्ही जसं पाहत असाल तालुका आहे, त्याच्यानंतर कशा पद्धतीची नोंद आढळलेली आहे, त्याच्यानंतर त्याच्या गावाचे नावही आहेत, भूमी अभिलेख विभागाबाबत इथे जसं काटगाव, गंजेवाडी, चिंचोली, ढेकरी अशा प्रकारे याच्यावरती क्लिक केल्याच्यानंतर पी डी एफमध्ये तुम्हाला कुणबीच्या नोंदीची यादीही तुमच्या समोर असणार आहे मित्रांनो. काही ठिकाणच्या मोडी लिपीमधल्या याद्या आहेत, परंतु त्याचं रूपांतर हे मराठीमध्येही करून वरती दिलेलं आहे मित्रांनो. तुम्ही पाहत असाल ह्या अशा प्रकारच्या याद्या ह्या सापडलेल्या आहेत या गावामधील. तसंच तुमच्या गावामधील ही कुणबीची नोंद आहे का कुणाची हे सहजरित्या तुम्ही तुमच्या मोबाईलवरती पाहू शकता मित्रांनो. जर मित्रांनो हा व्हिडिओ जर आवडला तर लाईक करून तुमच्या मित्रांना शेअर नक्की करा मित्रांनो. भेटूया पुढील अशाच नॉलेजेबल व्हिडिओ. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.